मुसळधार पावसामुळे जिकडे तिकडे थैमान घातले असताना प्रत्येक पावसाळ्यात टीमटाळा येथील रपट्यावरून नेहमीच पूरसदृश्य स्थिती निर्माण होऊन दुथडी भरून वाहणाऱ्या पाण्यामुळे मार्गक्रमण करणारे प्रवासी दोन्ही काठावर तासनतास पूर कमी होण्याची वाट पाहतात. मात्र पुराचे पाणी कमी झाल्यावर सुद्धा चिलयुक्त शेवाळ व मोठमोठ्या भगदाडामुळे अपघाताची शंकाही नाकारता येत नाही. सदरची समस्या पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर अंतर्गत येणाऱ्या खिरसाना ग्रामपंचायतीला माहिती असूनही यावर कानाडोळा करण्याचे काम सुरू आहे. या रपट्यावर पुलाच्या बांधकामासाठी निधी मंजूर झालेला असतानाही रपट्यावरील पाणी कमी झाल्यावर कामास सुरुवात करण्यात येईल असे मागील पाच वर्षापासून सांगण्यात येत आहे. मागील काही दिवसात या रपट्यावर अनेक अपघात सुद्धा झालेले असल्याच्या बातम्या नेहमीच आलेल्या आहेत. दोन दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे या रपट्यावर पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली होती. दोन्ही काठावरील प्रवासी आपापल्या घरी जाण्यासाठी पुराचे पाणी कमी होण्याची वाट पाहत होते. काही वेळानंतर पुराचे पाणी कमी झाल्यावर चिलयुक्त शेवाळ व मोठमोठ्या भगदाडामुळे रस्ता ओलांडण्यास भिणाऱ्या नागरिकांना टीमटाळा वासियांनी हात पकडून रस्ता ओलांडण्यास मदत केली. मात्र वारंवार पूरसदृश्य स्थिती निर्माण होऊन जनसामान्यांना होणाऱ्या त्रासाची स्थानिक ग्रामपंचायत व संबंधित अधिकारी वर्गाला थोडीशीही कीव न आल्याने दुसऱ्या दिवशी सकाळीच टीमटाळा येथील चिमुकल्यांनी रपट्याच्या शेवाळयुक्त जागेची सफाई केली व जमा झालेल्या पाण्याला हाती कुदळ, पावडे, टोपले घेत श्रमदानातून मार्ग मोकळा करून दिला. तसेच रपट्यावरील मोठमोठ्या भगदाडाला लहान मोठे दगड टाकून बुजविण्याचा प्रयत्न केला. याकरिता जगदीश पाखरे, ओम बगाडे, जगदीश मेंढे, भूषण सहारे, तुषार मेंढे, सक्षम जगताप, पियुष सहारे, वंश मेंढे, मंथन मेंढे इत्यादी चिमुकल्यांनी श्रमदान केले. या रपट्यावर अपघात होऊ नये यासाठी ग्रामपंचायत व संबंधित अधिकारी वर्गाच्या मनमानी कारभाराला कंटाळून चिमुकल्यांनी केलेले श्रमदान मोठमोठ्या राजकारण्यांना सुद्धा विचारात पाडणारे असून सर्व श्रमदान करणाऱ्या चिमुकल्यांचे अभिनंदन पत्रकार श्रीपाल सहारे यांनी व्यक्त केले.
आम्ही पेपरद्वारे शासनाला कळविलं की या पुरामुळे इथे कितीतरी गड्डे पडलेले आहेत. त्या गड्ड्यामध्ये येणारे जाणारे टू व्हीलर वाले किंवा साधे माणसंसुद्धा या गड्ड्यामध्ये पडलेले आहेत. आणि शासनाला या गड्ड्याविषयी आम्ही पेपरद्वारे कळविलं आहे, तरी पण आतापर्यंतही कोणतीही शासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. अधिकारी लोकांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. सरपंच, सचिव या या व्यक्तींनी तर काहीच नाही इथे प्रतिक्रियाही व्यक्त केली व्यक्त केलेली नाही आहे. त्यांनी कमसे कम हे गड्डे बुजवले तरी लोकांच्या काहीतरी प्रमाणात समस्या सुटतील. तेव्हा सरपंच, सचिव आणि बाकीच्या लोकांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं अशी मी शासनाला विनंती करत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.